प्रभाग क्रमांक 8 मधील संत कबीरनगर येथे विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संवाद दौरा आयोजित करण्यात आला होता. या संवाद दौऱ्याप्रसंगी ठिकठिकाणी विलास शिंदे यांच्यासह इच्छुक उमेदवारांचे जोरदार स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात संत कबीरनगरमध्ये शिवसेना पक्षाच्या इच्छुक उमेदवारांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत जोरदार स्वागत झाल्याने संत कबीरनगरमधील मतदार शिवसेनेच्या पॅनलची खंबीरपणे उभा असल्याचं चित्र पाहायला मिळालं. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधून शिवसेनेचे संपर्क प्रमुख विलास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली इच्छुक उमेदवारांनी संवाद दौऱ्यातून नागरिकांशी हितगुज साधले आहे. ठिकठिकाणी विलास शिंदे आणि त्यांच्या उमेदवारांचे औक्षण करण्यात येत असून संत कबीरनगरमधील मतदार शिंदेंच्या पाठीशी असल्याचं बोललं जात आहे.
निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी आपले आशीर्वाद घ्यायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. त्या अनुषंगाने शिवसेना पक्षाचे माझे लाडके खंदे समर्थक, ज्यांनी वेळोवेळी मी वस्तीमध्ये किंवा प्रभागामध्ये कुठे अडीअडचण आली असेल आणि मी जरी बाहेर, कारण नेता म्हटलं की बाहेर जास्त पण बाहेरचे पण पक्षाचे कामं असतात, परंतु एक फोन केला, संतोष गायकवाड जाओ, तर संतोष गायकवाड असे असे आमचे संतोष गायकवाड साहेब, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. नैनाताई गांगुर्डे सहकारी नगरसेविका, आज आपल्यामध्ये आमच्या सहकारी नगरसेविका आज त्या नाहीये. ए थांबा रे, तुम्ही आमचं बोलले का मी जाऊ घरी नाही तर तुम्हाला सिरियसच नाही यार. विष्णुपंत मामा बेंडकुळे त्यांच्या सौभाग्यवती यांनी 5 वर्ष आपल्यावर काम केलेलं आहे. इच्छुक उमेदवार आमच्या कैलास भाऊंच्या सौभाग्यवती सुचिताई जाधव, गांगुर्डेताई, आमच्या लासुरेताई, कटारीताई, एकावर एक फ्री आहे आमच्या कविताताई, एकावर एक फ्री म्हणजे तुम्ही समजून घ्या. सगळेच मान्यवर ज्यांनी आपल्या या ठिकाणी म्हणून सावे साहेब, जाधव साहेब, आमचे बंधू कैलास भाऊ, भरतराव, परंतु एक व्यक्ती थांबा ना एक मिनिट, तिकडे इच्छुक आहे ज्यांनी आपल्यासाठी या ठिकाणी आमच्यासाठी आले आणि एक सामाजिक कार्यकर्ता कसा असावा तर संजयजी गालफाडे सारखा असा, त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जो प्रेम मी कमावलेलं आहे, मी कधी कुटुंबात वेळ दिला नाही, परंतु मी तुम्हाला सांगतो, खरंच सांगतो, अभिमानाने सांगतो की सकाळ झाली, कपडे कडक घातले घराच्या बाहेर, पण संपूर्ण कुटुंब, मुलं कधी शाळेत गेले, कधी मोठे झाले, मुलीचं लग्न झालं, परंतु मला कुटुंबाकडे पाहायला लागलं नाही, कारण माझं कुटुंब हा प्रभाग आहे आणि माझ्या कुटुंबाची जबाबदारी जिने सोसली, जिने केली, ते सांभाळली ना माझी सौभाग्यवती उषा शिंदे. बसा.
स्त्री राखीव झाल्यावर तुमच्याकडे पाहू आम्ही, लक्ष देऊ. तर असो, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने 2012 पासून जाऊ दे जाऊ दे बोलत लहान पोरे आपलेच आहे, त्यांच्याशिवाय मजा नाही. 2012 पासून नाशिक माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आपल्या आशीर्वादाने नाशिक महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय. माझ्या पिढ्यांमध्ये कोणी राजकारणामध्ये नव्हतं, परंतु सामाजिक चळवळ या सगळ्या बांधिलकी सोडत सोडत कधी समाजकार्यात आलो, समाजकार्यातून कधी राजकारणात गेलो, त्याचे बरेच जण साक्षी त्या सगळे शिल्पकार आहेत, साथीदार आहेत, साक्षीदार आहेत साळे साहेब. आज मात्र मी खरंच मग मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. जो ताफा, जो ढोल ताशे ओवाळायला 100% या पॅनलचा विजय होणार आहे, परंतु या पॅनलचा विजयाचा केंद्रबिंदू हे संत कबीर नगर असणार आहे.
अरे किसके साथ? धनुष्यबाण. किसके साथ? धनुष्यबाण.
आणि हे प्रेम मिळवायला पैसे नाही लागत, पैशाने तुम्ही थोडं करू शकता, पैशाने तुम्ही खोटं नाटक काहीतरी वरचीवर करू शकता, पण मनापासून जी धडपड, जी तळमळ, ती फक्त कामातून कर्तृत्वातूनच होते. आणि ते प्रामाणिकपणे आम्ही काम केलंय म्हणून एवढी जनता आज सकाळ दुपारपासून आम्हाला या ठिकाणी ओवाळते. याचं मोल पैशामध्ये अशोकराव होणार नाही. संतोष भाऊनी सगळी परिस्थिती सांगितलेली आहे आणि मी माफी पण मागतो, पण मला अभिमान याचा वाटला की नेहमी ती सगळी मंडळी आम्हाला सांगते की मागच्या वेळेस संत कबीर नगरनी आम्हाला छातीठोकपणे सांगतात की आम्ही संत कबीर नगर आम्ही तुमच्या मागे नव्हतो, याचा पण मला अभिमान आहे. का एवढं बोलायची हिंमत सुद्धा लागते आणि ती हिंमत फक्त प्रामाणिक माणूस, कष्टकरी माणूस जो असतो त्याच्यामध्ये ती हिंमत असते खरं बोलण्याची. कैलास संजू भाऊ यांनी आम्हाला सांगितलं मागच्या वेळेस आम्ही काय होतो काय नव्हतो आणि काय साळे साहेब आम्ही तुमच्यावर नव्हतोच, कारण तुमच्याविषयी आमच्या मनामध्ये वेगवेगळे गैरसमज निर्माण करून देत होते. पण ज्यावेळेस आम्ही एकत्र आलो, एक विचाराने जेव्हा बघितलं ते म्हणजे तुम्ही तर लयच वेगळे, म्हणजे मी हाय असंच वेगळं काहीच नाही. हो बरोबर आहे.
प्रत्येक कामात तुम्ही हजर.
ऐका ना, काम करणं हे काही आपण उपकार नाही करत, जर निवडून येतो तर काम केलं पाहिजे. पण 2022ला प्रशासकीय राजवट लागली, 4 वर्ष आता होती. या 4 वर्षात या नाशिक महापालिकेत कोणीच नगरसेवक, नाशिक नाही तर महाराष्ट्रातल्या नगरपालिका कुठल्याच नगरपालिकेत नगरसेवक नाही. परंतु मग नगरसेवक नाही म्हणजे लोकप्रतिनिधी नाहीये का?
मध्य प्रकाशमध्ये असताना मध्ये साहेबांनी सगळ्या सुविधा दिल्या आम्हाला. त्या सुविधा आजपर्यंत आम्ही संडास बाथरूम सगळं सगळं समाज हॉल दिला. त्यानंतर दुसऱ्या मधल्या कुठल्याही उमेदवारांना काम केलं नाही, पण विलास शिंदेने आम्हाला सांगितलं की कुठलंही काही झालं पण आम्ही तुमचे साथ देऊ आणि त्याच्यासाठी आम्ही एक विचार केला का आम्हाला कोणाचा तरी साथ पाहिजे, म्हणून आम्ही निर्णय घेतला का विलास शिंदेला निवडून द्यायचं म्हणजे कुठे 100% द्यायचं असा मी ठरवलं.
आजचे जे सगळे अपक्ष उमेदवार होते त्यांनी देखील विलास शिंदेना पाठिंबा.
सगळ्यांना पाठिंबा दिला. माझीच मुलगी स्वतः उभी होती, 1500 2000 मतदान होतं मुलगीला. जेवढे उमेदवार उभे होते त्यात आम्हाला सगळं सांगितलं की आम्ही सगळे तुमच्या पाठीशी राहू आणि पाठीशी राहून आम्ही तुम्हाला निवडून आणू.
इथं 50 वर्षापासून राहत आहेत, घरपट्ट्या भरतायत, लाईट बिल भरतायत, पाणीपट्टी भरतायत. हे सगळं असताना देखील नगरपालिकेने जर आमची साथ न देता हायकोर्टाला एक आधी निकाल दिला होता की ही झोपडपट्टी अनधिकृत आहे. हे झाल्यानंतर जसं विलास अण्णा शिंदे यांना कळालं की असं असं झालं म्हणून, त्याच्यानंतर ते धावत आले आणि ते धावत आल्यानंतर त्यांनी काही आश्वासने दिली आणि त्या आश्वासने पूर्ण पण केली. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला भेटवलं. त्या ठिकाणी त्यांनी जी धावपळ केली ती बघून आम्ही पण थोडेसे त्यांचे ऋणी झालेलो आहोत, खूप जास्त ऋणी झालेलो आहोत. त्याच्यानंतर जे तिथले अधिकारी असतील श्रमचे जे, त्यांच्याशी भेट झाली, त्यांना निवेदन देण्यात आलं. प्लस आपल्या इथले जे आयुक्त आहेत, आयुक्त साहेब, कलेक्टर साहेब, त्यांना पण विलास शिंदे यांनी वेळोवेळी जाऊन निवेदनं दिली आणि त्यांनी सांगितलं की ही वस्ती आमचीच आहे. आमच्या इथे ही जी वस्ती आहे ही साधारणतः 700-800 घरांची आहे. 4,000 साधारण 3,500-4,000 आपली इथली वोटिंग आहे. आणि यावेळेस वस्तीने सगळ्यांनी ठरवलंय की हा विलास अण्णा शिंदेनी जे काही आम्हाला सपोर्ट केला किंवा जे काही केलं त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी 100% खंबीर आहोत.
काही धक्का लागणार नाही. गेले 60 वर्ष झाले आम्ही इथं राहतो, रहिवासी आहेत आम्ही इथले. आम्हाला घरपट्ट्या नळपट्ट्या सगळे आहेत, तरी बी आम्हाला काही लोकांनी आम्हाला सांगतात का तुम्ही इथून उठून जा. आम्ही का जा रे बाबा, आम्ही काय तुमचं काय घोडं मारलं काय, आम्ही काय केलं तुमचं? आम्ही आज आमच्या लेकरं बाळा इथं लग्न, आमच्या वडील वारले तिथं, मग आम्ही जायचं कुठं? तुमच्या शेती घेऊन तर आम्ही घर बांधले नाही, शासनाच्या जागात आम्ही राहतो. शासनाला मान्य जर असेल तर मग तुम्ही काय कारण नसताना अर्ज कर फाटे कर कशासाठी करता? आमचे तुमची काय दुश्मनी? ह्या दुश्मनीला कशासाठी करता तुम्ही दुश्मनी आमच्या संग? आम्ही चांगलं राहतो मग तुम्हाला आवडत नाही का? आणि ह्याच्यासाठी आम्ही विलास शिंदेला आम्ही कुठल्याही हालतमध्ये सगळ्या भरभराटी मतांना आम्ही निवडून आणणार आहे.
या प्रसंगी विष्णुपंत बेंडकुळे, नैना गांगुर्डे, कविता गायकवाड, मनीषा लासुरे, सुचिता जाधव, सुनीता मोहिते, रेखा गांगुर्डे, भाग्यश्री कटारे, चित्रा परदेशी, सुरेखा खोब्रागडे, पूजा साळवे, संतोष गायकवाड, संजय खरात, यशवंत साळवे, अशोक साळवे, शिवाजी शिंदे, बबन इगल, विनोद नरवडे, दिनेश जाधव, दिनेश ताजे, संजय दिबे, जुगनू पलवे, मनोहर जाधव, विजय साळवे, संजय साळवे, गंगाराम साळवे, काशीनाथ गायकवाड, राजू जाधव, भास्कर जाधव, महेश कटारिया, ललित पलवे, असलम सय्यद, राहुल मोरे, प्रसाद घोडे, सतीश टोके यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि संत कबीर नगरची नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.